आपुली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ, सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला Active Marathi channel. आला Active Marathi channel.
नमस्कार, Active Marathi News चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आमदार गोपीचंद पडळकरांनी वाचला भाजप सरकारच्या विकास कामाचा लेखाजोखा. भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या नेतृत्वाखाली सांगली येथे महायुती घटक पक्षाचा महामेळावा संपन्न झाला. या मेळाव्यासाठी उपस्थित असणारे आमदार गोपीचंद पडळकर यांनी आपल्या मनोगतात भारतीय जनता पार्टीने भारताचे नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सांगली जिल्ह्यात विविध योजनांच्या माध्यमातून समाजातील विविध घटकांना लाभ दिला असून सांगली जिल्ह्याचा प्रलंबित प्रश्न म्हणजे पाणी पुरवठा, तो सुद्धा प्रश्न भारतीय जनता पक्षाच्या वतीने सोडवला आहे. पाहूया आमदार पडळकर पुढे काय म्हणाले ते. विभागीय संपादक दत्ता सावंत, Active Marathi News, Satara.
Kavathemahankal, Jat आणि पलीकडे माण खटावची वंचित गावं यांना एका वेळेस त्यांनी पैसे उपलब्ध करून दिले. आता ती सगळी प्रक्रिया टेंडर पर्यंत आलेली आहे. नुसतं सांगली जिल्ह्यामध्ये नाही, महाराष्ट्रामध्ये एक्क्याण्णव असे प्रकल्प आहेत की त्यांना एका मीटिंगमध्ये माननीय देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे साहेब, अजित पवारांच्या सरकारने एका बैठकीमध्ये एक्क्याण्णव प्रकल्पांना सुधारित प्रशासकीय मंजुरी दिली. विदर्भातले आहेत, मराठवाड्यातले आहेत आणि खानदेशातले हे प्रकल्प आहेत. मित्रांनो, आज पाणी आल्यामुळं काय होतं, आम्ही आटपाडीमध्ये बघतो, आमची राजकारणाची सुरुवात झाली, आम्ही मोर्चे काढायचो, आंदोलन करायचं, पाण्याचं टँकर द्या, चारा छावण्या द्या, चारा डेपो द्या, दहा दहा हजार लोक रस्त्यावरती यायची, आम्हाला पाणी द्या. आम्हाला दोन हजार चौदाला सरकार आल्यानंतर एक वर्षामध्ये आटपाडी तालुक्याला पाणी आलं आणि दोन हजार सोळाला आम्हाला आंदोलन करायला लागलं, प्रत्येक कारखान्यावरती फोन, आम्हाला ऊसाची टोळी द्या. एक वर्षामध्ये इतका बदल झाला, पाणी इतकं परिवर्तन करू शकतं. आणि म्हणून हे जो सगळा बदल करायचा आहे तो सगळा बदल करण्याची ताकद आणि क्षमता ही महायुतीच्या सरकारमध्ये आहे. त्याचं कारण असं आहे की यांना प्रामाणिकपणे काम करायचं आहे. यांच्याकडे वेगवेगळ्या संकल्पना आहेत. अरे मुंबईचा विषय घ्या, एकोणीसशे पंच्याण्णव.
Bureau report, Active Marathi News, Ahmednagar.